नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ग्रीन गोल्ड ॲग्री आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही मागे पाहता ही आपली तूर आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही की जुलै म्हणजे जून एंडिंगमध्येच एवढी मोठी तूर झाली. कशी झाली आहे नेमकं हे आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासोबतच तुम्हाला तूर पिकामध्ये जे काही फवारण्या लागणार आहेत, जे नियोजन लागणार आहे, तर हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मुळात तुरीवर आपलं जास्त फोकस नसतो, त्यामुळं ही व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीनं तूर करायची असेल, आता तुम्ही खाली जर पाहिलं तर साधारणतः दीड दीड फुटाच्या आसपास ही लागवड आहे आणि आजवर जर तुम्ही पाहिलं तर एवढी भयानक वाढली की इथून पलीकडे जाता येत नाही आणि तिकडून इकडं कोणत्या प्राण्याला येता येत नाही. असं नियोजन हे फक्त आपण बांधावर केलं होतं. तुम्ही जर पाहिलं तर साधारणतः एक शंभर ते दीडशे झाडं आहेत आणि या जवळजवळ शंभर ते दीडशे झाडामध्ये आपण एक गोणी म्हणजे जवळजवळ पन्नास किलोपर्यंत आपल्याला तूर झाली होती. आता यावर्षी आपण पूर्ण जो बांध आहे हा चारही कोपरे आपण याच्यामध्ये तूर लागवड करणार आहोत आणि याच्यामधून किती जरी नाही म्हटलं तरी साधारणतः दोन ते तीन पोते तूर आपल्याला फक्त बांधावरून मिळणार आहे. तर कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे शेतकरी आपल्या ग्रीन गोल्ड ॲग्री चॅनलवर नवीन असतील त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे त्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं ही व्हरायटी व्हरायटी आहे कोलाई सीड्सची बीडीएन सातशे अकरा ही व्हरायटी आहे, पांढरी तूर. तुम्ही जर तूर जर आता पाहिली तर आता फुलोरा लागायला सुरुवात झाली आहे, पण असं कसं काय की मध्येच फुलोरा कसं काय लागायला लागलाय? तर ही आपली मागच्या वर्षीची तूर आहे जिचा आपण खोडवा घ्यायचा प्रयत्न केला होता, खोडवा आला होता परंतु पाणी नसल्यामुळं त्याची तूर आपल्याला काही काढता आली नाही. परंतु आपला पाऊस पडल्यानंतर अवकाळी पाऊस झाला मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पाऊस झाल्यामुळं तुरीला चांगलं पाणी मिळालं आणि तूर पुन्हा बहरायला लागली. आता इथं जर तुम्ही पाहिलं तर या तुरीला जबरदस्त असे फुटवे आहेत, म्हणजे या फक्त तीन चार फांद्या आहेत एका खोडाच्या, बाकी हे पूर्ण एक हे जे झाड आहे तर या झाडाला जवळजवळ तीस ते पस्तीस फांद्या आहेत आणि बाकीचं मग वर जर तुम्ही पाहिलं तर हे माझ्या कवळीत पण बसत नाही एवढं मोठं झाड आहे. आणि असं झाड होण्यासाठी आपण काय केलं होतं तर साधारणतः तीन वेळा शेंडे खोडणी याच्यामध्ये केली होती आणि म्हणून शंभर झाडांमध्येच जवळजवळ शंभर ते दीडशे झाड मॅक्सिमम एवढ्या झाडांमध्ये आपल्याला पन्नास किलो तूर ही झाली होती. आता तुम्हाला जर पूर्ण एक एकरमध्ये जर बसवायचे तर याच्यामध्ये तुम्हाला दोन खत व्यवस्थापन करायचे आहेत. एक सुरुवातीला म्हणजे साधारणतः छाटणी चालू असताना एकदा, ज्यावेळेस आपण बैल मशागत करतो तेव्हा, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट किंवा दहा सव्वीस सव्वीस यांचा वापर करू शकता. याच्यासोबत सल्फर हे आपल्याला घेणं गरजेचं आहे आणि मिक्स मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा त्याच्यामध्ये ठेवायचं, जेणेकरून जरी जमिनीमध्ये न्यूट्रिएंट डिफिशियन्सी असेल तरी ती तुम्हाला त्या पिकावर जाणवणार नाही. त्यानंतर फवारण्या साधारणतः दोन किंवा तीन जरी फवारण्या घेतल्या तरी खूप झाल्या. आपल्या याच्यावर इथं मध्ये कापूस होता त्यामुळं तीन फवारण्या झाल्या आणि या तीनच फवारण्यावर आपण पूर्ण तूर जी आहे तर ही काढली होती. त्यामुळे ज्या कापसाच्या फवारण्या होत्या त्याच फवारण्यामध्ये आपला तुरीचं जे पीक आहे ते निघून गेलं. त्याच्यामध्ये जवळजवळ दोन फवारण्या तर ताकंडीच्याच होत्या, एक परफेक्ट सुपर अशी फवारणी होती.
तर ती फवारणी त्याला लागू झाली. पुढे थोडीशी गरज पडली कारण आळी जी आहे तर ही आळी लागायला लागली होती, परंतु त्यावेळी ऑलरेडी जवळजवळ सत्तर टक्के शेंग जी आहे तर ही तयार झालेली होती. आता ज्या शेतकऱ्यांना ताकंडीचा वापर करायचा आहे त्या शेतकऱ्यांनी पहा, लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा आपण छाटणी करणार आहोत तीस दिवस, पंचेचाळीस दिवस आणि साठ दिवस या तीन छाटणीच्या वेळेस आपल्याला तीनही वेळेस ताकंडीची फवारणी करायची आहे. तुमची रेग्युलर जी फवारणी असेल तर कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा टॉनिक याची जी फवारणी असेल ती तर घ्यायचीच आहे, पण तीन ज्या फवारण्या आहेत या आपल्याला ताकंडीच्या करायच्या आहेत. तुम्हाला जर पाणी देण्याची वेळ येत असेल तर पाणी देत असताना त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनस बॅसिलस याचा वापर करा, कारण ज्या ठिकाणी पाऊस जास्त आहे अशा ठिकाणी तूर उपळणे ही समस्या जाणवते, म्हणजेच तूर मर जी आहे ही सुरू होते. ती तुरीची मर होऊ नये याच्यासाठी आपल्याला ट्रायकोसुडो आणि बॅसी यांचा वापर करायचा आहे. थोडक्यात फंगी फायटर या जैविक बुरशीनाशकाचा आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा पाण्यातून, आणि जैविक बुरशीनाशकासोबतच आपण ताकंडीचा सुद्धा वापर करायचा आहे. ताकंडीमुळे काय होतं तर एन पी के असेल किंवा मायक्रोन्युट्रिएंट असेल किंवा सेकंडरी मायक्रोन्युट्रिएंट असेल यांची सगळी जी पूर कमतरता असते ती भरून निघते. जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढते आणि जेव्हा जीवाणूंची संख्या जर वाढली तर तुम्हाला कमीत कमी खतामध्ये सुद्धा चांगलं व्यवस्थापन करता येतं. तर अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. नियोजन करताना खूप काही वेगळं काही करावं लागत नाही. जरी तुम्हाला असं वाटत असेल की प्रत्येक वेळेस आम्हाला त्याच्यावर व्हिडिओ पाहिजे तर कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू. परंतु सध्याच्या कंडिशनमध्ये ही तूर तुम्हाला कशी वाटते हे नक्की कळवा, कारण या तुरीकडे अजिबात लक्ष दिलेलं नाही आहे मित्रांनो. फक्त जे पिकावर जे फवारणी होतात त्याच फवारणी आपण तुरीवर मारतो आणि तरीसुद्धा घरी पूर्ण वर्षभर डाळ पुरेल एवढी तूर फक्त या शंभर ते दीडशे झाडांमधून आम्हाला निघते. बाकी आता आपण यावर्षी पूर्ण चारही कोपरे भरून काढणार आहोत तुरीने. त्यासोबत इथं बेड जे आहे तर आता ह्या अलीकडे इकडं आपली कपाशीची लागवड आता सुरू आहे, पलीकडे लागवड झालेली आहे. लागवड लेट झाली आहे कारण वेळ मिळत नव्हता, लेबर नव्हतं आणि तुम्ही हे पाहताय आतमध्ये कशा पद्धतीनं राडा झालेला आहे आणि लेबर नसल्यामुळं काय करणार, त्यासोबत आपण तणनाशक तर फवारत नाही, त्यामुळं ही वेळ येते. आता इथं आपण पूर्ण साफसफाई करून अर्ध्यातून इकडे जिकडे काळी माती आहे अशा ठिकाणी आपण डाळीचं उत्पादन घेणार आहोत, म्हणजे मूग आणि उडीद, आणि पलीकडं आपण कांदा लावणार आहोत. याच्यामध्ये आता कांद्यामध्ये आपण दोन पर्याय निवडणार आहोत, एकतर नाशिक लाल कांदा किंवा ईस्ट वेस्ट सीडचा ग्रीन मॅजिक जो आहे तर हा पातीचा कांदा, म्हणजे फक्त पातीचं उत्पादन घेण्यासाठी आपण तिकडं कांदा करणार आहोत. याच्यामध्ये अजून कन्फ्युजन चालू आहे, परंतु नक्की काय होणार आहे हे तुम्हाला पेरणीच्या वेळी किंवा लागवडीच्या वेळी मी सांगेल. बाकी अशा पद्धतीने नियोजन असणार आहे. आता वांगी जी आहे तर ही आपली उपटणार आहेत, इकडं कापूस लागणार आहे बेडवर आणि बेडच्या मध्ये दोन किंवा तीन पिकं आपली असणार आहेत, म्हणजे टोटल पाच पिकं आपली एका सीझनमध्ये एका क्षेत्रामध्ये असणार आहेत. मूग, उडीद, पलीकडं कांदा, कापूस हे मुख्य पीक आणि बांधावर तूर.
अशा पाच प्रकारची पिकं आपण परत या सीझनला सुद्धा घेतोय. तुम्हाला जर मित्रांनो अशा पद्धतीनं जर करायचं असेल तर नक्की असे पॅटर्न राबवा की ज्या पॅटर्नमधून तुम्हाला चांगल्यात चांगलं उत्पादन मिळेल. आता जी कापूस लागवड आपण करतोय, बरेच शेतकरी नावं ठेवतात, पण मित्रांनो मला नाव ठेवल्याने काही फरक पडत नाही, कारण मला माहिती आहे मी प्रयोग करतोय ते यशस्वी होणार आहेत आणि त्याच्यातून मला उत्पादन चांगलं मिळणार आहे. मित्रांनो उत्पादन वाढवायचं असेल तर प्रयोग करावाच लागतो किंवा करणंच गरजेचं आहे. तुम्ही जर फक्त पारंपरिक आहे तेच घेऊन बसलात तर त्यावर तुम्हाला काही मिळणार नाही. ते म्हणजे घिसापिटा पारंपरिक जो आहे, थोडक्यात एक घिसापिटा पॅटर्न आहे. नवीन काहीतरी करा, नवीन अभ्यास करा, प्रयोग करा, प्रयोगामध्येच तुम्हाला यश मिळू शकतं. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्यासोबत तुम्हाला जे काही पण आपण सध्या घेतोय नवीन उत्पादनाचे जे पॅटर्न राबवतोय त्याच्यावर संपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहील. व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.